मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपण रंजक कथा, रंजक स्टोरीज खूप आतापर्यंत पाहिल्या असतील. एक वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक स्टोरी वेगळी असते, तिचा अर्थ, तिचा विषय वेगळा असतो. पण आता संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये ज्या एका मेन आरोपीचं नाव समोर येते आणि दोन कोटीची खंडणी, ते वाल्मीक कराड. आता वाल्मीक कराड हे पायामध्ये चप्पल घालत नव्हते. आता हे तुम्हाला सांगितलं तुम्ही म्हणसाल हे काय सांगण्यासारखी गोष्ट थोडीच आहे. तर वाल्मीक कराड हे पायाला चप्पल लावत नव्हते, ते अनवणीच होते. कधीही कुठेही तुम्ही त्यांचे फोटोज बघा, त्यात सगळीकडे ते अनवणी तुम्हाला बिना चप्पलीचेच दिसतील. आता ते बिना चपलीचे का होते याच्या पाठीमागे एक रंजक स्टोरी आहे. आता तीच मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पण तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करतो. ही स्टोरी ही व्हायरल स्टोरी आहे, सो त्याच्यामुळे याच्यातल्या किती गोष्टी खऱ्या आणि किती गोष्टी खोट्या याचं एक्सप्लेन मी करू शकत नाही. पण याचा कुठे ना कुठेतरी ताळमेळ जुळतोय हे पण तितकंच सत्य आहे. मित्रांनो, वाल्मीक कराड हे पायामध्ये चप्पल घालत नव्हते कारण ते धार्मिक होते. तुम्ही त्यांना आता गुंड बोलचाल, तुम्ही काही बोलचाल, पण ते धार्मिक होते का? तर ते शंभर टक्के धार्मिक होते. परळी वैजनाथ असेल किंवा भगवान बाबांचा मठ असेल, या ठिकाणी ते नेहमी जात असत. तिथल्या देवस्थानची ती मनोभावे पूजा वगैरे सगळ्या गोष्टी करत होते. पण पायामध्ये चप्पल न घालण्याचा विषय काय? असं का त्यांनी हा हा प्रण का केला त्यांनी की बाबा असं पायामध्ये चप्पल न घातल्यामुळे काही गोष्टी होऊ शकतील का? तर त्याच्या पाठीमागे स्टोरी. मित्रांनो, वाल्मीक कराड यांच्यासोबतच एक नाव परळीतलं एक मोठं नाव आहे, जे सुद्धा समाजसेवक आणि नंतर ते क्राईममध्ये आले, क्राईममध्ये त्यांना अडकवण्यात आलं आले काय झालंय आपण सर्वांनी पाहिलंच. एकीकडे वाल्मीक कराड आणि दुसरीकडे बबन गीते. बबन गीते आणि वाल्मीक कराड ही दोन नावं परळीमध्ये खूप वजनदार आहेत. तसा विचार केला तर बबन गीते आणि वाल्मीक कराड ही पहिल्यापासून एकत्र असणारीच माणसं होती. बबन गीतेंनी त्यांची संघटना स्वतःची स्थापन केली आणि त्यांनी वेळोवेळी कधी पंकजा मुंडेंना तर कधी धनंजय मुंडेंना असा सपोर्ट त्यांच्या संघटनेमार्फत केला. दोन हजार चौदा साली पंकजा मुंडेंना त्यांनी सपोर्ट केला आणि पंकजा मुंडे जिंकून आल्या आणि मंत्री देखील झाल्या. त्याच वेळेस वाल्मीक कराड हे धनंजय मुंडे यांच्यासोबत होते. धनंजय मुंडेंसोबत वाल्मीक कराड असताना देखील तिथला पराभव कसा झाला, हा या पराभवाची त्यांना सल मनामध्ये बसली आणि मग लक्षात आलं की बबन गीते या व्यक्तीमुळं, या त्यांनी केलेल्या त्यांच्या सपोर्टमुळं त्या ठिकाणी वरची पंचवीस हजार मतं जी काय असतील ती यांना मिळाली आणि त्या ठिकाणी पंकजा मुंडे विजयी झाल्या. पंकजा मुंडे विजयी झाल्यामुळं त्या ठिकाणी धनंजय मुंडेंचा पराभव झाला दोन हजार चौदा साली आणि धनंजय मुंडे त्यावेळेस विरोधी पक्षनेते म्हणून समोर आले. त्याच्यानंतर बबन गीते आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये फळी दुफळी निर्माण झाली. बबन गीतेमुळं धनंजय मुंडेंचा पराभव झाला हे मनाला लागलेले वाल्मिक कराड हे त्या दिवसापासून एक शपथ घेऊनच समोर आले की ज्या वेळेस मी बबन गीतेला संपवील त्याच वेळेस मी माझ्या पायातली चप्पल, म्हणजे पायात मी चप्पल घालत नाही ती मी चप्पल घालेल, असा प्रण त्यांनी केला. पण दरम्यानच्या काळामध्ये गोष्ट काही परत बदलल्या. दोन हजार एकोणीसला धनंजय मुंडेंनी बबन गीतेंशी सामंजस्यपणे समजून घेतलं, समज सामंजस्य करार केला आणि सामंजस्यपणे करार केल्यानंतर त्या ठिकाणी बबन गीतेंनी पुन्हा सपोर्ट पंकजा मुंडेंचा काढला आणि धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी दिला. धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी सपोर्ट दिल्यानंतर धनंजय मुंडेंचा दोन हजार एकोणीसला तेवढ्याच मतांनी विजय झाला आणि पंकजा मुंडे पराभूत झाल्या. धनंजय मुंडे पुन्हा याच्यामध्ये सामाजिक खातं त्यांना मिळालं, म्हणजे ते पण सुद्धा कॅबिनेट मंत्री झाले. त्यांना सुद्धा महाविकास आघाडीमध्ये चांगलं खातं मिळालं होतं, सामाजिक व न्यायमंत्री वगैरे असं काहीतरी खातं होतं. त्याच वेळेस काही गोष्टी घडल्या आणि बबन गीतेंना त्याच्यामध्ये न्याय न मिळाल्यामुळं त्यांनी पुन्हा एकदा माघार घेण्याचा, त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा एकदा बबन गीते आणि वाल्मिक कराड यांच्यातली फळी तशीच पुन्हा निर्माण झाली. यांच्यामध्ये वादविवाद व्हायला लागले. दोन अनेक खून झाले बीडमध्ये, परळीमध्ये अनेक गोष्टी झाल्या. त्याचे साक्षीदार, त्याच्या त्याला कारणीभूत ही लोक धरायला लागली आणि त्याच्यानंतर मग महाविकास आघाडीचं सरकार पडलं. त्याच्यानंतर बी ज्यावेळेस अजित पवारांना सपोर्ट केला धनंजय मुंडेंनी, त्यावेळेस मात्र बबन गीतेंनी शरद पवारांना सपोर्ट केला आणि शरद पवारांच्या पक्षामध्ये जाहीरपणे प्रवेश केला. या सगळ्या गोष्टी घडत असताना वाल्मिक कराड आणि परळीचे बबन गीते यांच्यामध्ये खूप काही विध्वंस निर्माण झाला, खूप काही एकमेकांमध्ये हिंसा प्रती निर्माण झाली. त्यातच एका बबन एका आंधळे म्हणून एका सरपंचाची त्या ठिकाणी हत्या झाली आणि त्या सरपंचाच्या हत्येमध्ये बबन गीतेंचं नाव जोडण्यात आलं आणि बबन गीतेंना त्याच्यामध्ये अडकवण्यात आलं आणि बबन गीते सध्या परळीच्या बाहेरच आहेत, तडीपार आहेत, जेलमध्ये आहेत, काय आपल्याला माहितीच आहे. पण या सगळ्या बाबतीत ज्या जेव्हापासून धनंजय मुंडेंसोबत वाल्मिक कराडांचं जास्त कनेक्शन झालं त्याच वेळेस बबन गीते आणि वाल्मिक कराडांमध्ये हा द्वंद्व निर्माण झाला किंवा ही दुफळी निर्माण झाली. पण बबन गीतेंनी सुद्धा तोच आणि तेच तशीच प्रण घेतला, तशीच प्रार्थना घेतली की जोपर्यंत वाल्मिक कराडला मी संपवणार नाही तोपर्यंत मी माझी दाढीचे आणि डोक्याची जी त्यांची म्हणजे हेअरस्टाईल आहे ती कमी करणार नाही, असं याच्या पाठीमागची ही रंजक कथा आहे. आता ही काल्पनिक आहे, ही खरी खोटी याच्याबद्दल जास्त न बोलता जे काही होतं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला याच्याबद्दल काय माहिती असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.